नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी माझं पूर्ण दिवसाचं डेली रुटीन असं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, आज सकाळचे 10 वाजलेले आहेत. मी 10 वाजेपासून माझा ब्लॉग असा स्टार्ट करत आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. इकडे बघा, मी पोळ्या करत आहे, म्हणजे चपात्या. हे बघा, इथं नाश्त्यासाठी भाजी पोळी असंच खातात. पोहे नाश्त्याला, उपमा असं काही खात नाहीत. आमच्या इथं भाजी पोळीच लागते सकाळी नाश्त्याला, त्यामुळे आम्ही भाजी पोळीच बनवतो. हे बघा, माझा हर्ष दाखवते मी तुम्हाला काय करायला आहे. तर हर्ष कसा बसला उन्हाळा, हर्ष व्यवस्थित बसा. हे बघा मैत्रिणींनो, मी मस्त वाव अशी टमाट्याची चटणी बनवत आहे तव्यामध्ये. मला अशी चटणी खूप आवडती. पोळ्या बनवून ठेवल्या, चपात्या झाल्या, चटणी बनवते टोमॅटोची. आज काय भाजी वगैरे नाही बनवायची, आज टोमॅटोची चटणी बनवली आणि शेंगदाण्याचा ठेचा. ती बंद थोडी झाली ते असं कर, त्याला खूप जास्त टीव्हीचं येड लागले, तर ते त्याला बघू देणार आहे मी थोडे दिवस. आणखी नंतर एकदा शाळेमध्ये जायला लागलो, कशाची टीव्ही आणि कशाचं काय, नंतर त्याला मोबाईल नाही, टीव्ही नाही, काहीच नाही. कारण ते इतकं आता त्याच्यासोबत खेळायला कुठं नाही, दिवसभर एकटाच असेल, त्याला खेळून खेळून बोर होते, त्याच्यामुळे तो टीव्ही बघतोय. पण लाईट गेली तर शांत बसायला पाहिजे की नाही बरं? कमेंट करून सांगा बरं, हर्षला एवढी टीव्ही बघितलेली चांगली नसती म्हणून. तर आताच माझा स्वयंपाक झालेला आहे, अर्ध काम झालेलं आहे, भांडे घासले तर घर पुसलंय आणि पाणी ठेवलंय आंघोळीसाठी. तर मी तुम्हाला खास करून हर्ष काय करतो ते दाखवते. काय मी हर्षद काय करत आहे, हर्ष काय करतो तू असं असं बसून कोण टीव्ही बघतं, याला सांगा बरं समजून. व्यवस्थित बस हर्षद, सरळ बस. बघा कसं बसतंय, या बघा. रिमोट हातामध्ये, रिमोट हातातच पाहिजे. रिमोट जर इकडं तिकडं थोडा गेला तर करमत नाही आम्हाला. इकडे बघा टीव्ही मध्ये काय बघतोय ते, काहीतरी काहीतरी ते नवीनच असं शोधून काढते बघण्यासाठी. त्याला ते एक ते एक बघू वाटत नाही, काहीतरी नवीन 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 शोधतंय आणि बघत बसतोय. खूप असे कार्टून त्याने नवीन नवीन शोधले, ती मी आजपर्यंत मला माहित नव्हते की हे सुद्धा कार्टून आहेत म्हणून. ते म्हणते हर्ष, हा एक मॅवस हे काढलं कोणतंही माहित नाही, आणि दुसरं चूजेचं काढलं ते तर लय भारी आहे, गट्टू शिंकी ते. आणि भरत असे भरपूर असे त्यांना काय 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 कार्टून शोधून काढते दिवसभर, त्याचं तेच काम असतं. चला मी तुम्हाला दाखवते आपलं काय काय काम झालेलं आहे. तर हे बघा, इथं मी गॅस वगैरे स्वच्छ पुसून घेतलाय. हे बघा, रॅकही पुसून घेतलाय, पाणी ठेवलं इथं आणि भांडे घासले. तुम्हाला भांडे दाखवते मी घासलेले. तर मैत्रिणींनो, मी छतावर आहे ना खूप छान शेत कोथिंबीर आणि मेथीची भाजी लावली आहे मातीमध्ये एका साईडला मस्त, आणि ती तुम्हाला मी नंतर छतावर गेल्यावरती दाखवते. तर चला मंडळी, आपलं काम वगैरे आता डन झालेलं आहे, आंघोळ झाली, कपडे वगैरे धुतले, तर सगळं काम आपलं डन झालेलं आहे. तर चला मी आता तुम्हाला छतावरती झाले कपडे वाळत टाकायला, तर मी तुम्हाला दाखवते मी छतावरती काय काय. तर चला जेवण करतोय तोपर्यंत आपण कपडे वाळत घालूयात आणि मी तुम्हाला दाखवते. हा तर हे बघा मैत्रिणींनो, हे बघा मंडळी, मी किती छान असं घरी फार्मिंग केली आहे. हे बघा, इथे ही मेथी लावली आहे मी. इथं जास्त हर्ष आणि त्याचे पप्पा सकाळी पाणी टाकायला येतात ना, ते हर्ष जिद्द करते पाणी टाकायची, इथं जास्त पाणी टाकते, त्यामुळे हे बघा माझा आवाज थोडासा तुम्हाला हे येईल, खूप जास्त आवाज वरती चालू आहे मशीनचा वगैरे, त्यामुळं. हे बघा, हे किती मस्त अशी मेथी आहे, कोथिंबीर आली आपली छान. बघा, हे कांदा लावला होता मी एक, ते फुटला हिरवागार. भरपूर वेळा मी ह्याला हे केले, काढले तरी पण वरती आले. इथं टोमॅटोचे बीज लावलेत मी, हे टोमॅटोचे रोप लावले. तर हे टोमॅटोचे रोप मी नंतर काढून याच्यामध्ये लावणार आहे बाटलीमध्ये मस्त एक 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 एक. म्हणजे बघा, हे इथं मेथी ही तर खूपच सुंदर आली आहे. बघा मेथी, ही कोथिंबीर आहे, इकडं पण मेथी आहे. हे आहे ना याचं आहे शकरकंदी बोलतात ना, ते शकरकंदीचं आहे. हे बघा इकडपर्यंत हे इथं मी मेथी लावली होती भरपूर. ह्या मेथीच्या सोबतच मी आहे ना इथं हे धने लावले होते, धने पेरले होते मी इथं. मी एका व्हिडिओमध्ये बघितले होते की त्याला आहे ना असं बारीक हे करून पेरतात, पण ते काय झाले माहिती का, उगवलेच नाही ते इथले. ते काय झालं काय माहिती. ते पण लावले होते आतमध्ये, तर ते उगवलं नाही. इथं बघा ही कोथिंबीर किती सुंदर आली आहे बघा, ही छान आली आहे. मला तर खूप, मला असं बघितलं ना इतकं छान वाटतंय ना, <laughs> लयच मस्त आहे, हिरवगार असं दिसतंय ना. हे बघा इथं पण खूप असं हलक्या हाताने टाकावं लागतं. हे बघा ते किती जास्त खूप मेथी पूर्ण माती अशी वरती घेतली होती उगवताना. हे बघा आपली मेथी इकडं. तर चला बघूयात आपण आता हर्ष काय करतोय, ते जेवण तसं झालं की नाही. मी त्याला म्हणलं होतं वरून जाऊन येईपर्यंत जेवण फिनिश झालं पाहिजे, तर बघू जेवण फिनिश केलं का नाही. चला झालं झालं, थोडं राहिले. चला पटकन जेवण फिनिश करा, आता झोपायचा टाइम झाला. हर्षनं पण मस्त आंघोळ केली आज. हर्षनं एक सुंदर असा ड्रेस घातला आहे बघा. मॅडसोबत काम करायचं म्हणलं थोडा उशीर होतोच, तर उशीर थोडा म्हणजे भरपूर झाला. टोमॅटोची चटणी, ठेचा बनवला होता, चपात्या. तर मी जेवण केलेले, सकाळी जेवण केले, आता नाही करत मी जेवण, आता डायरेक्ट संध्याकाळी. तर आता हर्ष पप्पा येतील जेवायला, मग त्यांना जेवायला वगैरे देणार, हर्षला झोपू घालणार. आणि मग आपले राहिलेले कामं पेंडिंग कामं आहेत माझे, थोडंसं व्हिडिओ एडिट करणार आहे. व्हिडिओ एडिट करायचं बघते मी, व्हिडिओ एडिट करणार आहे. माझं व्हिडिओ 2-3 पडले तर पेंडिंगला, तर व्हिडिओ एडिट करते आणि हर्षला झोपू घालते. तर आता डायरेक्ट आपण संध्याकाळी भेटू 5 वाजता. तर गुड इव्हिनिंग मंडळी. जर आता वाजलेले आहेत आपले किती, 5:45 वाजले. तर हर्षची पण झोप झाली, हर्ष मगा सुटला झोपेतून. तर चला थोडंसं त्याला छतावरती घेऊन जाते मी रोज. चला बघूयात, वरती खेळतो तो थोडासा, खास तो खूप जास्त थंडी आहे. 5:45 वाजले आता पण. हे बघा हर्ष कसा चालतोय बघा. बस हर्ष हाय कर, हाय कर हर्ष.
म्हणते झाडाला पाणी द्यायला तर आम्ही आपल्या झाडं नाहीत पिल्लू, ते कोथिंबीर आणि मेथी आहे. तर हर्ष मगाच उठला होता 5 वाजता, 3 वाजता झोपला होता, 2 घंटे झोपते, 5ला उठला ते. म्हणजे पप्पासोबत थोडंसं खेळला, खाली गेला पप्पासोबत, त्याच्या पप्पाला काम वगैरे करू लागला ते, है ना हर्ष? त्याचे पप्पा गेलेत आता. तर मग चला म्हणलं वर लाईट पण गेली आहे, पण आज वरती थोडासा उजेड वाटते, पण खाली आज 5:30च वाजलेत, पण इतका असा अंधार वाटतंय ना, 5:45 वाजलेत, अंधार वाटायला खूपच. किती थंडी चालू झाली आताच बघा ना, 6 वाजल्यापासून, म्हणजे असं दिवसभरच थंडीचं गारच लागतंय. हे बघा हर्ष चाललाय तिकडं. हे बघा हर्ष काय करायला हर्ष. हे बघा कसं पाणी टाकते ते. हे बघा तसं सकाळ सकाळी सकाळी आणि नंतर संध्याकाळी 2 टाईम त्याचं पाणी टाकायचं काम. तसं कसं रे भाई, तसं कसं पिलू. हे बघा आता तो वरतीच चढलाय बघा. हे बघा, हे बघा किती छान पाणी टाकायला. हे बघा कशी मस्त. मी तुम्हाला मगच दाखवली बघा ना कोथिंबीर इथे किती छान आली अशी बघा. कसं असं एवढं आपल्याला पुरेसं होत नाही, पण आपल्या आपल्या घरी असं थोडंही केलं ना इतकं भारी वाटतंय ना खूप. ए बाबा पाणी टाकायला बघा, हर्ष कपडे भिजतील. हे बघा पाऊस यायलाय म्हणे. हे बघा कपडे बघा आपले आता काढून घेऊन जाते, सुकलेत मस्त. आलो तर आम्ही छतावरती, आता इकडचं तिकडचं वातावरण बघतो थोड्या वेळ बसतो 6 वाजेपर्यंत 15 मिनटं, त्याच्यानंतर जाऊयात खाली. पुन्हा परत आपलं तेच झाडून काढा, भांडे घासा. संध्याकाळचे भांडे नसतात काय नसतं घरातलं, तेवढं झाडायचं आणि स्वयंपाक करायचा. आज स्वयंपाकामध्ये काय मी बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा हर्षचं काय नाटंकीपणा चालू आहे. हे बघा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 10, 10.
अरे यार हर्ष तुझी पॅन्ट कस काय फाटली? तानू तानू गाई तसं करू नको, जास्त फाटती. आणि स्वेटरची पॅन्ट फाडली बघा, कसा अवतार केलाय त्यानं, ती पॅन्ट कशी करून टाकली बघा. डान्स चालू आहे. त्याला याच्यामुळे छतावर येऊ वाटते, कारण छतावर आला त्याला असा एन्जॉय करायला भेटतंय. हे बघा खाली बसल्या त्याला सारखं सारखं ते TV बघण्यापेक्षा मीही त्याला रोज 1 घंटा छतावर, एक म्हणजे अर्धा पाऊण घंटा घेऊनच येते. कुठे भाऊ? नाही नाही भाऊ जा खेळा. कोणचा भाऊ आहे हे? कुठे भाऊ? नाही ना ते
ये
तर चला मंडळी, आम्ही खाली आलो आणि लाईटही आली. तर आमच्या इथलं एक लाईट हे झालंय, त्यामुळे लाईट भक्क जास्त असा उजेड पडत नाही, थोडा अंधार अंधारच वाटतोय. हर्षनं पण खूप जास्त मजा केली वरती. आलो तर आम्ही खाली, आता बरोबर 6 वाजलेत. 6लाच इतकं जास्त अंधार पडलाय ना, खूप असं काळं काळोखच पसरलंय. लवकर अंधार पडते थंडीच्या दिवसामध्ये आणि थंडी पण खूप जास्त वाढली. आमच्या इकडे तर खूप जास्त थंडी आहे. आता वरती इतकं गार लागू लागलं, मग हर्ष मला म्हणलं चल खाली मम्मा. मग आम्ही आलोत खाली. आता चला, आता रॅकला भांडे वगैरे लावून घेते. रॅकला एकही भांडं नाही, तर सगळे भांडे वगैरे रॅकला लावते. आणि चला फटाफट आज स्वयंपाकामध्ये काय बनवायचं काय नाही आता हर्षला अगोदर विचारावं लागल. बघूयात हर्ष काय बोलतोय तो. हर्ष, जेवायला काय बनवायचं आज?
मिरचीची भाजी, मिरचीची भाजी.
मिरचीची भाजी. अरे बापरे, कशी असते हर्ष मिरचीची भाजी? हे बघा, चला आज खायची मिरचीची भाजी. आता कशी असते मिरचीची भाजी माहित नाही, पण चला तरी या बघूत. मी तर आज मस्तपैकी अशी बाजरीची भाकर बनवणार आहे माझ्यासाठी. मला खूप जास्त भाकर आवडती. मी
अरे मला भाकर भाकर
त्याला पण भाकर भाकर म्हणे, त्याला पण भाकर जास्त आवडायली म्हणजे त्याला. आणि मी आमच्या माझ्या लग्नाच्या अगोदर आमच्या इकडं भाकरच खात होतो. मी तर खूप वर्षापासून झालं चपाती चपाती चपाती. मला आता चपाती खायचा खूप कंटाळा आला आणि चपातीनं मला थोडंसं हे पण व्हायलंय, अपचन झाल्यासारखं. त्यामुळे मी चपाती आता खाणार नाही, लाईटली खाणार आहे थोडीशी खाल्ली तर. आणि मी हर्षच्या पप्पाला लाईट थोडी चपाती खाणार आहे, तर मला म्हणाले तू लाईट बी खाणार आहेस का म्हणे. तर हर्षच्या पप्पाला आणायला सांगितली होती, मी आणली मस्त दळून वगैरे. तर आज करूयात मस्त. तर त्यांच्यासाठी काय बनवायचं बघू. ते कुटाणा होत आहे ना वाटतंय डबल डबल कुटाणा, त्याच्यामुळे थोडंसं टाळतेच मी पण. चला आता काय नाही करावं लागन. चला बघूयात, आवरूयात पटापट पटापट. तर चला मंडळी, तर रात्रीचे 9:30 झालेले आहेत आणि माझं आता सगळं काम आवरलंय. आता म्हणजे मगाच 8 8:30 वाजताच माझा स्वयंपाक हे सगळं झालेलं आहे. रोमनचे पप्पा आता आले, ते गेलेत फ्रेश व्हायसाठी. तर चला मी तुम्हाला दाखवते मी स्वयंपाक जेवायला आज काय काय बनवले. तर या, तर हे दूध आणलं होतं, दूध मी आता गरम करून ठेवले. हे बघा इकडं मी असं मस्त बाजरीच्या भाकरी केल्या आता आणि चपात्या केल्या हर्षच्या पप्पासाठी, ते खात नाहीत भाकरी त्यामुळे. आणि इकडं मस्तपैकी आपली डाळ केली आहे. बघा वरण बनवले आज, हे बघा वरण केले आणि भाकरी बनवल्यात. बस आज काही एवढं काय खास जेवायला केलं नाही, त्यामुळे मी काय तुम्हाला रेसिपी वगैरे काही शेअर नाही केली. एवढं काही जेवायला म्हणजे साधं सिंपल बनवलं, कारण संध्याकाळी जास्त हेवी आम्ही खात नाही, ते एकदम साधं सिंपल जेवण करतो. आणि अंडा आमलेट बनवणार आहे मी जेवण करायच्या टायमाला. तर चला हर्ष काय करायला एकदा दाखवते तुम्हाला मी. या हे बघा हर्ष, नीट नीट व्यवस्थित. हे बघा याची मस्ती चालू असती. त्यांना आता तिच्या पप्पाला आणले होते शेंगदाणे, त्यांना आता तेवढे 1 किलो शेंगदाणे आणले तेवढे तेवढे त्यांना घरामध्ये सांडवले होते. वर उचला पुढं आपटला खाली सगळ्या घरात शेंगदाणे आताच भरलेत मी. हे बघा ते असंच आमचं दिवसभर चालू असतंय. आम्हाला एका मागे एक, एका मागे एक असे काम ते वाढून ठेवतंय, कमी करत नाही पण वाढवतंय. तर चला, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की सांगा. तर चला, अशाच एका व्हिडिओमध्ये भेटू आपण नंतर. बाय.